नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि परीक्षेसाठी महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे महाराष्ट्रातील पहिले. म्हणजेच काय, तर पहिले मुख्यमंत्री कोण, पहिली महिला डॉक्टर कोण, तसेच महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते, असे अजून बरेच काही प्रश्न. हे प्रश्न वारंवार परीक्षेसाठी विचारले जातात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? तर आन्सर आहे रायगड जिल्ह्यातील कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? अणुविद्युत प्रकल्प विचारलेला आहे, तर तो आहे ठाणे जिल्ह्यातील तारापूर या ठिकाणी. तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर आन्सर आहे मुंबई. अठराशे सत्तावन्नमध्ये महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ स्थापन करण्यात आले. आता जर तुम्हाला महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यापीठांची माहिती हवी असेल तर त्याचा व्हिडिओ आपला सेपरेट बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर त्या लिंकद्वारे तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? आन्सर आहे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ आहेत आणि हे याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे अडुसष्टमध्ये झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर आन्सर आहे रायगड जिल्ह्यातील खोपोली हे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणता? तर आन्सर आहे अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर हा महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना आहे आणि याची स्थापना एकोणीसशे एकोणसाठमध्ये झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल कोणते होते? तर श्री प्रकाश हे महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्याखालचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? खूप I am P प्रश्न आहे, परीक्षेला विचारला परीक्षेला विचारला जातो. तर आन्सर आहे गंगापूर, जे गोदावरी नदीवर आहे, हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? आन्सर आहे देवगड हा महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी. पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोठे आहे? तर आर्वी या ठिकाणी आणि आर्वी हे ठिकाण आहे पुण्यात.
महाराष्ट्रातील पहिला लोह प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर चंद्रपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला लोह प्रकल्प स्थापन करण्यात आला. पुढचा आपलं महत्त्वाचा आहे I am P प्रश्न आहे तो, महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण हे पहिले साप्ताहिक आहे आणि याची स्थापना झालेली आहे अठराशे बत्तीसमध्ये. त्यानंतरचा सुद्धा I am P प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? आता मासिक म्हणजे काय? तर महिन्याला प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र म्हणजेच मासिक. तर मासिक पहिले कोणते आहेत? दिग्दर्शक आहे, जे मराठी भाषेतील आहे. आणि हे दिग्दर्शक कधी प्रचलित करण्यात आले किंवा स्थापन करण्यात आले? तर अठराशे चाळीसमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले दैनिक कोणते? दैनिक म्हणजे दररोज वृत्तपत्र जे आहेत ते निघतात, त्याला दैनिक असे म्हणतात. तर ज्ञानप्रकाश हे महाराष्ट्रातील पहिले मराठी भाषेतील दैनिक आहे. आणि ज्ञानप्रकाश हे वृत्तपत्र कधी काढण्यात आले? एकोणीसशे चारमध्ये. यानंतर महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा कोणती आहे? तर सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा कोठे काढण्यात आली? तर पुणे या ठिकाणी, जे पुण्यामधील बुधवार पेठ आहे त्या ठिकाणी मरा महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा काढण्यात आली. आणि त्याचं ती जी शाळा आहे ती कोणी काढली आहे? तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले त्यांच्या पत्नी यांनी ही महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा काढली आहे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. यानंतरच्या पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणती? आता इथे सैनिकी शाळा विचारलेली आहे, तर ती आहे सातारा या ठिकाणी, एकोणीसशे एकसष्टला त्याची स्थापना झालेली आहे. पुढचा आपला I am P point, महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्त्री कोणत्या? तर त्या आहेत आपल्या सावित्रीबाई फुले. पुढचा प्रश्न, भारतरत्न मिळवणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोणता? तर धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारा पहिला महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहे? तर आचार्य विनोबा भावे हे पहिले व्यक्ती आहे ज्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सन्मानित करण्यात आले. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर कोण? I am P प्रश्न. तर आनंदीबाई जोशी ही महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली वाफेवर चालणारी रेल्वे कुठून कुठपर्यंत सुरू करण्यात आली आणि त्याची स्थापना काय? तर मुंबई ते ठाणे या दरम्यानमध्ये सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नमध्ये महाराष्ट्रातील पहिली वाफेवर चालणारी रेल्वे सुरू करण्यात आली. पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी तुम्ही अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. पुढचा आपला प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? तर वर्धा.
त्याखालचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला तालुका कोणता? तर आन्सर आहे आर्वी. तालुका विचारला तर आर्वी आणि जिल्हा जर विचारलं तर वर्धा हे असणार आहे. पुढचा पण महत्त्वाचा प्रश्न आहे हा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा पहिला महाराष्ट्रातील व्यक्ती कोणता? तर आन्सर असणार आहे वि स खांडेकर. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्ञानपीठ पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आले. यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचा आन्सर आहे न्यायमूर्ती महादेव रानडे. या पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे विचारला आहे. या आधीच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं वाफेवर चालणारी रेल्वे, तर ती मुंबई ते ठाणे या दरम्यानमध्ये धावली. आणि आता विजेवर चालणारी रेल्वे कोणती, कुठून कुठपर्यंत धावली? तर मुंबई ते कुर्ला एकोणीसशे पंचवीसमध्ये. पुढचा सुद्धा I am P प्रश्न, मोस्ट I am P, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती किंवा सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? तर ती असणार आहे मुंबई महानगरपालिका. आता तुम्हाला जर मुंबई महानगरपालिकेबद्दल माहिती हवी असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपला व्हिडिओ आहे. संपूर्ण मुंबई शहरावरतील कोणते कोणते प्रश्न आतापर्यंत परीक्षेला येऊन गेले आहेत त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. यानंतरचा प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? तर आन्सर आहे कुसुमावती देशपांडे. यानंतरचा प्रश्न, राष्ट्रपती पदक प्राप्त महिला मराठी चित्रपट कोणता? सॉरी, पहिला मराठी चित्रपट कोणता? तर ज्याला राष्ट्रपती पदक या सन्मानाने सन्मानित करण्यात आले तर तो आहे श्यामची आई. हा पहिला मराठी चित्रपट आहे. त्यानंतर कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग कोठे करण्यात आला? तर वडूज या ठिकाणी, जे सातारा जिल्ह्यापासून साधारणतः अकरा किलोमीटर या अंतरावरती आहे वडूज हे गाव, तर तिथे कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग झाला. यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल सेवा कुठे आहे? तर मुंबई कचेरी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? आता हे चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा येईल की क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर आहे अहमदनगर हा जिल्हा. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे, परंतु लोकसंख्येच्या बाबतीमध्ये हा प्रथम जिल्हा आहे.
त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर याचा आन्सर आहे कळसुबाई, ज्या शिखराची लांबी आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर इतकी. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? तर तो आहे रत्नागिरी हा जिल्हा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? ज्या जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साखर कारखाने आहेत तर तो आहे अहमदनगर हा जिल्हा. पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर सिंधुदुर्गमधील आंबोली हे जे ठिकाण आहे ते महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? तर तो आहे सोलापूर हा जिल्हा.
महाराष्ट्रातील सर्वात वेगवान एक्सप्रेस कोणती? तर त्याचं नाव आहे शताब्दी. I am P प्रश्न आहे, परीक्षेला बऱ्याचशा वेळा आलेला आहे. तर शताब्दी एक्सप्रेस हे पुणे ते मुंबई या मार्गावरती धावते. यापुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील पहिली पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर ते आहे कर्नाळा रायगड. महाराष्ट्रातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर अहमदनगर. आणि तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता असा जरी प्रश्न परीक्षेला आला तर त्याचा आन्सर असणार आहे अहमदनगर. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर याचा आन्सर आहे गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? तर इचलकरंजी हे याचा करेक्ट आन्सर आहे. या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प कोठे आहे? तर आन्सर आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती? तर रेगूर मृदा ही महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर ती आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. कोल्हापूरपासून ते गोंदिया या दरम्यानमध्ये ही महाराष्ट्र एक्सप्रेस धावते. पुढचा आपला आहे पॉइंट, पहिले महाराष्ट्रातील सरन्यायाधीश कोण आहे? तर याचा आन्सर आहे न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर. हे जे आहे ते पहिले महाराष्ट्रातील सरन्यायाधीश आहे एकोणीसशे चोपन्न मध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? I am P प्रश्न, सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा होय. यानंतरच्या पॉइंटकडे वळूया. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका विचारला आहे तर ते आहे जुन्नर हा तालुका.
यानंतरचा पॉईंट, पहिले फुलपाखराचे गाव कोणते? मोस्ट I am P प्रश्न आहे. तर पारपोली जे सावंतवाडी सिंधुदुर्ग येथे आहे, तर ते पहिले फुलपाखराचे गाव आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम कोणते? तर मानाची वाडी हे महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम आहे. यानंतरचा मोस्ट I am P प्रश्न आहे आपला, तो आहे पहिले पुस्तकाचे गाव कोणते? तर भिलार हे पहिले पुस्तकाचे गाव आहे, जे महाबळेश्वर सातारा येथे आहे. यानंतर पहिले मधाचे गाव कोणते? तर मांगर हे पहिले मधाचे गाव आहे, हे सुद्धा महाबळेश्वर सातारा येथे आहे. त्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया. पहिले कॅशलेस गाव कोणते? मोस्ट I am P प्रश्न. हे जे चारही प्रश्न ना ते परीक्षेला खूपदा विचारले गेलेले आहेत. तर पहिले कॅशलेस गाव आहे धसई. इथे घसई झालेलं आहे पण हे धसई आहे, जे आहे मारवाड ठाणे येथे. पुढचा आपला प्रश्न, पहिले फळाचे गाव कोणते? तर धुमाळवाडी हे पहिले फळाचे गाव आहे. त्यानंतर पहिले कवितांचे गाव कोणते? तर उभादांडा जे वेंगुर्ला सिंधुदुर्ग येथे आहे, ते आहे कवितांचे गाव. पहिले डिजिटल गाव कोणते? तर हरिसाल. हा सुद्धा I am P प्रश्न आहे. पहिले डिजिटल गाव आहेत हरिसाल, जे धारणी अमरावती येथे आहे. यानंतर पहिले आधार गाव कोणते? तर टेंभर्ली जे नंदुरबार येथे आहे, टेंभर्ली हे पहिले आधार गाव आहे. आणि यानंतर शेवटचे आपले तीन प्रश्न, पहिले वायफाय गाव कोणते आहेत? म्हणजे ज्या गावामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये वायफाय उभारण्यात आले तर ते आहे पाचगाव, जे उमरेड नागपूर येथे आहे. पहिले वादमुक्त गाव कोणते? कापडगाव रत्नागिरी जिल्ह्यातील. आणि शेवटचा प्रश्न, पहिले झाडांचे पुनर्वसन गाव कोणते? तर ते आहे म्हसवे सातारा येथे. तर या प्रकारे आपण महाराष्ट्रातील पहिले या टॉपिकवरती सर्व मोस्ट I am P प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न परीक्षेला येऊन गेलेले आहेत, त्यामुळे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. पुन्हा भेटूया अशाच टॉपिकसोबत.